रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
या सरकारकडे जर पैसे नसतील तर मग ऐंशी हजार कोटी रुपयाचा तो रस्ता कशासाठी यांना पाहिजे? आणि मग रस्त्यासाठी पैसे आहेत पण शिक्षणासाठी पैसे नाही. आम्हाला ड्रॉइंग टीचर ठेवायला पैसे नाही. तिसरी भाषा शिकवायची म्हणून त्यांचा जो हट्ट आहे पहिलीपासून शिकवा, त्याच्यासाठी स्पोर्ट्स टीचर, ड्रॉइंग टीचर यांना सगळ्यांना घरी पाठवा. हे काय चर्चा चालली? आणि हे मी माझे आरोप हे वैयक्तिक कुणावर नाही, जे वर्तमानपत्रात येतं आणि चॅनलवर येतं त्याच्यावरून मी हे मत मत मांडते.
काही उपराष्ट्रपती यांनी राजीनामा नव्हे तर त्यांना काढून टाकलं असं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भूमिका रस्त्यांबद्दल काय वाटतं?
विषय थोडासा नाजूक आहे आणि मला असं वाटतं की व्हाईस प्रेसिडेंट ऑफ इंडिया हे खूप मोठं पद आहे. या घटना मागच्या आठवड्यात दिल्लीमध्ये झाल्या त्या अस्वस्थ करणाऱ्याच होत्या. तडकाफडकी जे काय झालं, पण मला असं वाटतं तो विषय नाजूक आहे आणि देशाच्या व्हाईस प्रेसिडेंटबद्दल आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं हात रोखूनच बोलीन, कारण का माझ्या देशाचा विषय आहे हा. पॉलिटिकल विषय मी करू इच्छित नाही, कारण का माझ्या देशाचा व्हाईस प्रेसिडेंट, पहिला देश, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. त्याच्यामुळे काही गोष्टी जरी आपल्याला काही माहिती असलं तरी त्या सगळ्या काही गोष्टी पोटात ठेवायच्या असतात. हे सुसंस्कृत मराठी संस्कार आमच्या सगळ्यांना.
काही पोटात पोटात ज्या ठेवायचं असते म्हणताय ना, त्यातून बरंचसं सांगून जाताय तुम्ही, कारण जे दिल्लीतूनच ज्या माहिती आल्या किंवा ज्या बातम्या आल्या ना, राजीनामा दिल्यानंतर चोवीस तासात उपराष्ट्रपतींचं कार्यालय बंद झालं. उपराष्ट्रपतींकडे जे ओएसडी होते त्यांना त्यांच्याकडच्या खात्यात परत पाठवण्यात आलं. उपराष्ट्रपतीच्या कार्यालयात असणारी सगळी सॉफ्टवेअर डिलीट करण्यात आली, हार्ड डिस्क डिलीट करण्यात आल्या. दिल्लीत काय घडतंय नेमकं?
तुमचा जो रिपोर्टर असेल ना, जो ते बीट बघतोय त्याला विचारा. तुमच्या सगळ्या प्रश्नातच तुम्हालाच पाहिजे ती सगळी उत्तर आहे.
काही आज अजितदादांनी हिंजवडीची पाहणी केली आणि नाराजी व्यक्त केली, अनेक उद्योग बाहेर चालले, पण या सगळ्या जबाबदाऱ्या एवढं लेट सुचलेलं शहाणपण आहे का दादांनी हिंजवडीला भेट दिली?
एक तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, गेले कित्येक महिने मी स्वतः हिंजवडीचा किती फॉलोअप करते. मी महाराष्ट्र सरकारला हात जोडून विनंती करून विनंती करून आंदोलन केलं, विनंती केली, सगळं करून झालं. उशिरा का होईना महाराष्ट्र सरकार आता तिची जबाबदारी घेते, याच्याबद्दल त्यांचे जाहीर आभार. पण आता रिझल्ट द्या, आम्हाला रिझल्ट पाहिजे. मी तर एक पत्र लिहिलेलं आहे, ते जाईल आता, की जर अडचण एवढा ट्रॅफिकचा अडचण होत असेल तर आठवड्यातून दोनच दिवस सगळ्यांनी ठरवून घ्यावं, बाकी सगळा वेळ वर्क फ्रॉम होम करा.
सगळे दिवस वर्क फ्रॉम होम. जसं बँगलोरमध्ये वर्क फ्रॉम होम माझे सहकारी पी सी मोहन आहेत, त्यांनी जसं सरकारला पत्र लिहिलं तसंच मीही पत्र लिहिलेलं आहे महाराष्ट्र सरकारला आणि हिंजवडीच्या सगळ्या असोसिएशनला की जर शक्य असेल तर जास्तीत जास्त लोक हे सगळे इन्फ्रा तयार व्हायच्यापर्यंत वर्क फ्रॉम होम करा. आठवड्यातून एखादले दोन दिवस सगळ्यांनी कामावर वेगळे वेगळे दिवस बघून यावं, म्हणजे लोड कमी होईल. एक शाळा ज्या सगळ्या आहेत हिंजवडीतल्या त्या सगळ्यांना पंधरा वीस मिनिटाची पुढे मागे वेळ करणं शक्य असेल तर त्यांनाही महाराष्ट्र सरकारने विनंती करावी की पुढे मागे दहा बारा मिनिटं, म्हणजे तो एक थोडासा ट्रॅफिकचा लोड कमी होईल. सगळी जी इलिगल, आम्ही सांगून सांगून थकलो की सगळे जे इलिगल गोष्टी तिथे रस्त्यांवर चालतात आहेत, सामान पडलंय, मेट्रोचं सामान पडलंय, ते कृपा करून स्वच्छ करा. हे वारंवार आम्ही म्हण, माझे ट्विटचा थ्रेडच बघा ना तुम्ही, तिथल्या मीटिंग्स बघा, आमचे सगळं मिनिटेड आहे. त्याच्यामुळे जो अनुभव आम्हाला गेले दीड दोन वर्ष होतोय तो माननीय पालकमंत्र्यांना आज आला, तुमच्या चॅनलवर तुम्ही बघताय. त्याच्यामुळे माझी हात जोडून महाराष्ट्र सरकारला आणि पालकमंत्र्यांना विनंती आहे की हिंजवडीतून मार्ग काढा.
मात्र काही स्थानिक कोणतरी नाराज झालेले पाहायला मिळतात. त्यांची एक फूट जमीन जात नाही तिथे मिटिंगला असतात, स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं जात नाही. ज्या ठिकाणी रस्त्याची मोठी गरज नाही तिथं आमच्या जागा जायला लागलेल्या आहेत. पुन्हा एकदा दोन हजार सहाच्या आंदोलनाची पुनरावृत्ती होऊ शकते.
नाही नाही पण आम्ही ह्याच्यासाठीच तर महाराष्ट्र सरकारला सांगतो की मीटिंग्सला आम्हाला पण बोलवा ना. आम्ही काय विरोधक म्हणून काही टीका करणार नाही. आम्ही तिथले लोक, त्या लोकांनी आम्हाला निवडूनच पाठवलंय ना. आम्हाला हिंजवडीच्या, मला तरी हिंजवडीच्या एकाही मीटिंगला बोलवलं जात नाही. मी स्वतःहून त्यांच्याकडे दहा वेळा जाते, पण कुठल्याही मीटिंगला आम्हाला बोलवत नाही ते. आम्ही सूचनाच करणार ना. तिथले अनेक एनजीओज आहेत, फील्डवर काम करणारी लोक आहेत, सगळ्यांना जे स्टेक होल्डर्स आहेत त्यांना घेऊन मीटिंग करा ना. तिथले एनजीओ स्टेक होल्डर्स, तिथले सगळे मालक, त्यांचे एच आरचे लोक, सगळ्यांना बोलून जम्बो मीटिंग घ्यायला पाहिजे ना. आमच्यामुळे मदतच होईल ना. आम्ही तर काही विरोध नाही करत आहे मीटिंगमध्ये कुठल्या, आणि विरोध केला तरी गैर काही, लोकशाही आहे एका सशक्त लोकशाहीमध्ये. आणि ह्या बाबतीत मी सांगते, केंद्र सरकारच्या बाबतीत हे मी अतिशय प्रांजळपणे कबूल करते, आमच्या मतदारसंघातल्या कुठल्याही कामाबद्दल परस्पर एकही केंद्रातला मंत्री मीटिंग घेत नाही, आणि घेतली तर आम्हाला सांगतात की ही मीटिंग घेणार आहे, जमलं तर या. किंवा आम्ही एखादी कंप्लेंट केली, म्हणजे जल जीवन मिशनमध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा महाराष्ट्रात होतोय, आरोप आहे माझा या सरकारवर, पण त्याची इन्क्वायरी लावण्यासाठी सी आर पाटलांनी नेहमी आम्हाला सहकार्य केले.
काही कला केंद्रावर काही कला केंद्रावर गोळीबार होतो, काही दबाव येतो लोकांचा.
तीस दिवस एफ I R होत नाही, त्यात आमदाराचा भाव असतो.
हा.
आमदाराचा भाऊ असतो,
आता मी माननीय पालकमंत्र्यांचं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर पाहिलं, त्याच्यात ते असं म्हणले वेळ पडली तर मकोका लावा. आता बघूया काय होईल,
पण मोक्यातून त्यांनी अनेक आरोपी बाहेर काढलेले.
आता बघूया ना, कळेल ना दोन तीन दिवसात. कारण का दौंडमध्ये जी घटना झाली ही त्याचा जाहीर निषेध अर्थातच केला पाहिजे, पण आमची अपेक्षा होती की त्याच्यावर इमिजिएट ऍक्शन व्हावी, पण उशिरा का होईना पालकमंत्र्यांनी दोन आज निर्णय घेतलेत. मी वाट बघते त्या निर्णयाची, तीन ऍक्च्युली. एक तर राजीनाम्याची मी वाट बघते, कारण का त्याच्यात महाराष्ट्राचा अपमान झालेला आहे. माझी म्हणजे आमची विनंती होती हे मागच्याच आठवड्यात व्हायला पाहिजे होतं. एक दुसरा, हिंजवडीला ते पंधरा दिवसात दुसऱ्यांदा गेले, त्याचं मी स्वागत करते. आणि तिसरी महत्वाची गोष्ट की दौंडच्या घटनेमध्ये ते स्वतः तुमच्या चॅनलवर म्हणले की अशा लोकांना वेळ पडली तर मकोका लावा. बघूया काय होतं, अजून एक आठ दिवस वाट बघूया, आता इतकं झालंय तर. त्यामुळे माझ्या माननीय पालकमंत्र्यांनी हे तीन निर्णय महाराष्ट्राच्या आणि पुणे जिल्ह्याच्या ज्याचा सातत्याने आम्ही मागणी करतोय त्याच्यावर निर्णय द्यावा अशी आमची विनंती.
काही त्यासोबत पुणे शहरात अजून एक मोठा प्रश्न आहे, कल्याणी नगर आणि कोरेगाव पार्क मध्ये जिकडे पोर्शे अपघात झाला तिकडनं एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावरती अजूनही असे तीन ते चार पब्स आणि क्लब्स आहेत की ज्यांचे दोनदा परवाने रद्द झाले तरी तिसऱ्यांदा पुन्हा ते चालत आहेत. तिकडे ड्रग सिरिंजेस पण मिळालेले आहेत. दुसरा असा पब आणि पब आहे तिकडे की जिकडे आधी एनओसी मिळालेली होती ती एका कमर्शियल ऑफिसची होती आणि आता तिकडे पब चालू आहे आणि तिकडचं सगळं धूर त्या घरात जातोय जिकडे एक बाई शी is expected.
ते कशाला सांगतायत? हिंजवडीमध्ये एक शाळा आहे, शाळेच्या समोर बार आहे, समोर समोर नाही नाही इथे जिथे शाळा आहे ना, शा जिथे पंधराशे मुलं शिकतात हिंजवडीमध्ये, त्या शाळेच्या समोर पब आहे.
त्याच्या बाजूला डे केअर सेंटर पण आहे जे जिकडे एनओसी.
केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारचा निर्णय आहे, it's an official document by government and Supreme Court की शाळेच्या समोर दारू विक्री होता कामा नये, पब्स होता कामा नये, सिगरेट मिळता कामा नये, शाळेच्या समोर आहे, रस्ता क्रॉस केल्यावर. आणि मी स्वतः पुण्याच्या कलेक्टरांना विनंती केली, मी परत आज फॉलोअप घेतलाय की काय कारण आहे, तुम्ही का परवाना शाळेच्या समोर दारूचं दुकान, काय चाललंय पुणे जिल्ह्यात, पुणे तालुक्यात शहरामध्ये, याची ऍक्शन घेतलीच पाहिजे. आणि जर मी परत आज माननीय कलेक्टरांना सांगितलं की जर पार्लमेंट माझं संपेल तर नवीन प्रदेश, पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि संपूर्ण राज्यात इलेक्शन पुढच्या तीन चार महिन्यात होणार आहेत. तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सगळे आमदार, सगळे खासदार आणि त्याचबरोबर पक्षामध्ये वरिष्ठ सगळेच नेते, अंकुश अण्णा असतील, वंदनाताई असतील, या सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन या संपूर्ण भागामध्ये आमची अध्यक्षांची इच्छा होती की एकदा एक इन्फॉर्मल एक चर्चा व्हावी. त्याच्यासाठी आम्ही फक्त काही चर्चेंसाठी आता आरक्षणं कशी पडतील, वॉर्डांची काय परिस्थिती आहे याची चर्चा करण्यासाठी आम्ही आज सगळे जमलेलो आहोत. आणि महत्त्वाचा सगळ्यात म्हणजे की राज्यात त्यांनाही ऐकून घ्यायचं होतं की दिल्लीमध्ये नक्की काय चाललंय, कारण का त्यांचा सगळ्यांचा प्रश्न आहे की आम्ही दिल्लीला तुम्ही गेलाय पण एवढी अस्वस्थता महाराष्ट्रात आहे. रोज प्रत्येक चॅनलवर महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती असेल, सामाजिक परिस्थिती असेल, ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलेला आहे, पुण्यात तर भयंकर क्राईम वाढला आहे, ट्रॅफिकचे मुद्दे आहेत, पाण्याचे मुद्दे आहेत, कचऱ्याचे मुद्दे, खूप मोठी आव्हानं राज्याच्या समोर आहेत. तर ह्याच्यावर एक सविस्तर चर्चा, दिल्लीत काय चालली आहे यांचे काय ऑब्झर्वेशन आहेत आणि महाराष्ट्रात जी परिस्थिती आहे त्याच्यावर एक मोठी चर्चा आम्ही आता बसून केली.
काही दिल्लीत खरंच चर्चा चालू आहे का महाराष्ट्राबद्दल?
हो, अर्थातच माननीय मुख्यमंत्रीच आले होते दोन दिवस आणि मी काय लपलेली गोष्ट तुम्हाला सांगत नाहीये. जे पारदर्शकपणे माननीय मुख्यमंत्र्यांनी जी स्टेटमेंट, नाराजी या तुम्हीच टीव्हीवर सगळ्या सांगितलेल्या आहेत की तीन चार महत्वाचे मुद्दे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्या मित्र पक्षांकडून आमच्या कानावर पत्रकार आणि चॅनल्सकडून आलेले आहेत आणि ज्या त्यांच्याही कडून काही चर्चा आमच्या कानावर पार्लमेंटमध्ये पडल्या त्याच्यात माननीय मुख्यमंत्री प्रचंड नाराज आहेत असं सातत्याने बोललं जात आहे आणि माध्यमांनीही ते सांगितलंय की माननीय मुख्यमंत्री प्रचंड मित्रपक्षांवर नाराज आहेत. ज्या गोष्टी ज्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष, मित्रपक्ष, महाराष्ट्र या सगळ्यांचीच अतिशय म्हणजे महाराष्ट्राची प्रतिमा वाईट होईल अशी परिस्थिती आहे. कारण का मी दिल्लीत असताना प्रत्येक राज्याचे खासदार मला थांबून थांबून विचारायचे, अरे ये ताज क्या क्या चक्कर चल रहा है, कौन ये मंत्री क्या खेल रहा है तुम्हारी असेंबली में, अरे ये क्या कोई शराब पी रहा है, कुछ इतना कैश महाराष्ट्र में कैसे है, वो बैग में किसका कैश था. असे अनेक प्रश्न मला सातत्याने महाराष्ट्रा बाहेरचे खासदार, कारण का तुमची सगळी चॅनल्स आहेत सगळ्या भाषांमध्ये, तुम्ही इथे बातमी करता ती बरोबर त्या लोकल भाषेमध्ये तिथे जाते. त्याच्यामुळे महाराष्ट्रात कुठलीही घटना घडली हे दुर्दैव आहे की संपूर्ण देशात महाराष्ट्राची प्रचंड प्रचंड अडचणीची परिस्थिती झालेली आहे, दुर्दैव आहे. मला लोकांनी कॉन्ट्रॅक्टरनी केलेल्या आत्महत्याबद्दल विचारलं की काय नक्की आहे बाबा, खरंच पैसे, खरंच दिवाळखोरी झाली आहे का पुणे जिल्ह्या महाराष्ट्रामध्ये, असे अनेक प्रश्न आहे. लोक आणि तज्ज्ञ असतात हो, केंद्र सरकारचे रिपोर्ट्स आमच्याकडे येतात, राज्याची आर्थिक परिस्थितीचा जो रिपोर्ट असतो ती सगळी माहिती सगळ्याच खासदारांना मिळत असते.
काही संजय शिरसाटांनी माधुरी मिसाळांना एक पत्र लिहिलंय, तरच त्यांना विश्वासात घेतलं जात नाही आणि राज्यमंत्री असे निर्णय घेतात, बैठका घेतात, ही सगळी खतखत आहे का सर?
नाराजगी व्यक्त त्याला त्याला आता उत्तर माधुरी मिसाळांनी पत्र लिहून दिले. मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार मी काम करते, कॅबिनेट मंत्र्यांनी.
कुठल्याही कामाची ढवळाढवळ करत नाही, असं प्रत्युत्तर त्यांनी पत्रातून दिलं.
एक तर माधुरीताई एक महिला आहे, एके महिलेला संधी म्हणजे एकीकडे लाडकी बहीण योजना करायची आणि दुसरीकडे जर एखादी महिला काहीतरी करू पाहत असेल आणि त्या त्या मंत्री तर आहेतच ना, एखादी महिला मंत्री काहीतरी करू पाहते आणि तिच्या जबाबदारीच्या चौकटी, आणि आमची अपेक्षा आहे की प्रत्येक मंत्र्यांनी मीटिंग्स घ्यावी, आढावा घ्यावा. अहो आमची दिशा कमिटी झालेली नाही, आम्ही किती वेळा विनंती केली आहे, दिशा कमिटी ही झालीच पाहिजे, हा केंद्र सरकारचा अर्थ आहे, आग्रह आहे. आता दिशा कमिटी काय करते की राज्यामध्ये, तालुक्यामध्ये, तुमच्या मतदारसंघात जी कामं झाली आहेत, स्कीम्स आहेत, त्याचा एक आढावा डिपार्टमेंट वाईज घेते. आपल्या पुणे जिल्ह्यात दिशा कमिटी झालेलीच नाही आणि आम्ही सांगून सांगून विनंती करून करून थकलो. एक आता माधुरीताई आमच्या महिला भगिनी मंत्री झाल्या, त्या काहीतरी करू पाहतात तर काय अडचण आहे? आणि मंत्री तर आहेतच, त्यांना अधिकार आहे ना, आणि प्रोटोकॉल पाळूनच त्या करतायत ना. मग एक महिला जर काय त्यांनी याचा त्यांना अधिकार दिलेलाच आहे आणि मुख्यमंत्री त्यांच्याच पक्षाचा आहे ना.
नाही, काय होतं माहितीये का, या महायुतीमध्ये वाद वारंवार जे चव्हाट्यावर येतात ना, तीन पक्षाचं सरकार चालवलं जात आहे, अडचणीत येतात ते शिंदेचे किंवा अजितदादांचे मंत्री आमदार, वाद होतो तर यांचाच व्हिडिओ बाहेर येतात ते याच मंत्र्यांचे. भाजपचं काय होत नाही, महायुतीत कुरघोडी सुरू आहे का, वाद सुरू आहे?
हा प्रश्न तरच माझं उत्तर आहे. हा प्रश्न तुम्ही मला नाही विचारायला पाहिजे, हा प्रश्न तुम्ही मित्र पक्षांना त्यांच्या दोन्ही विचारायला पाहिजे. आणि माननीय मुख्यमंत्री तर अतिथी देवो भव, दर आठवड्याला त्या पुण्याला येतात, पुढच्या वेळेस येतील तेव्हा हा प्रश्न त्यांना विचारा.
धनंजय मुंडेंबाबत अजित पवारांनी विधान केले आहे की घोटाळ्यात त्यांना एकाच प्रकरणामध्ये क्लीन चिट मिळाली, दुसरं प्रकरण आहे, अं, त्यातून झाल्यानंतर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ अशा प्रकारचं म्हणताय. पुनर्वसन होईल मुंडेंचं एवढ्या लवकर?
तुम्हाला सांगू, मला माहिती नाही, एक तर म्हणजे मी त्या सरकारमध्ये मागे नाही, मी बाहेरून सगळं बघते, पण एका गोष्टीच्या वेदना जरूर होतात. कारण का माझी अपेक्षा होती की या सरकारने आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी, म्हणजे मी माननीय मुख्यमंत्र्यांचे जरी विरोधक असले तरी जाहीर आभार मानते आज की कोणीतरी थोडी का होईना संवेदना दाखवली या सरकारबद्दल, या सरकारच्या या सगळा जो गलिच्छ कारभार चाललाय महाराष्ट्रात त्याच्याबद्दल. म्हणजे मा ज्या उशिरा का होईना पण माननीय मुख्यमंत्री म्हणाले की मी अस्वस्थ आहे, ते दिल्लीला हायकमांडकडे गेले, हायकमांडला त्यांनी त्यांनी सांगितलं की असं असं चाललंय आणि हे वाईट होत आहे, नाराजी व्यक्त केल्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्र्यांचे जाहीर आभार मानते.
येत्या मंगळवारी
काही लाडके लाडक्या
एक मिनिट पूर्ण होऊ दे.
अ, येत्या
बहिणींवर
मुंडे मुंडे
आणि त्याचबरोबर मला खरं वैयक्तिक बोलायला आवडत नाही, मी कधी बोलतही नाही, पण हा प्रश्न तुम्ही मला विचारायच्या ऐवजी भारतीय जनता पक्ष आणि माननीय सुरेश धस यांना विचारला पाहिजे. आणि त्याचबरोबर ज्या व्यक्तीवर डोमेस्टिक व्हायलन्सची केस आहे, आणि डोमेस्टिक व्हायलन्सची केस मी म्हणत नाहीये, माननीय कोर्टाने आदेश दिलेले आहेत, हे तुमच्याच चॅनलवर आलेले आहेत, डोमेस्टिक व्हायलन्सची केस आहे, पर्सनल अनेक बऱ्याच गोष्टींच्या केसेस आहेत. आणि मला एक प्रश्न विचारायचा, हा तर वैयक्तिक झालाच भाग, पण त्याचबरोबर ज्या सरपंचाची हत्या झाली त्याच्या मागे ज्या वाल्मिक कराड होता त्याचा आका कोण होता हे मी एकटी म्हणत नाही, मी तर कधीच मला हे माहिती नव्हतं. हे सगळं माननीय अनेक वेळा सुरेश धसांनी आपल्या सगळ्यांना ती माहिती दिली. आणि आका, ज्या आकामुळे कुटुंब उद्ध्वस्त झालं, कधीतरी त्या कुट देशमुख कुटुंबाला जाऊन विचारा त्यांच्या वेदना. ती काही ब्रेकिंग न्यूज नाहीये. त्या मुलीचे वडील गेले, त्याच परिस्थितीत त्या बिचाऱ्या मुलींनी परीक्षा दिली. आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे चांगले मार्क पडले आणि आता तिची सगळी शिक्षणाची जबाबदारी आदरणीय पवार साहेबांनी घेतलेली आहे आणि ते आपण सगळे मिळून पूर्ण करू. ते सगळं त्या कुटुंबाचे करू, पण तिचे बाबा आपण नाही परत आणू शकत. काय उत्तर देणार त्या देशमुख कुटुंबाला?